वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून देशात संपूर्ण वातावरण राष्ट्रध्वजाने तिरंगामय झाले आहे. सदर बाब प्रत्येक भारतीयांना गर्व व अभिमानाची आहे. स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना काही ठिकाणी राष्ट्रध्वजाचा अवमान होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. यामध्ये औरंगाबादमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तिरंगा झेंड्यावरती अशोक चक्र न टाकण्याचा प्रकार, तर परभणी जिल्ह्यातील सोनपेठ येथे तिरंगी झेंड्यावर राजकीय पक्षांच्या चिन्हाची लकीर असलेले प्रकरण समोर आले आहे. सदर बाब कुठल्याही भारतीयांना राग आणि चीड येण्यासारखीच आहे. देशात काय चालले आहे हा प्रश्न कुठल्याही भारतीयांना वाटल्याशिवाय राहणार नाही. शासन व प्रशासनाच्या वतीने स्टॉल लावून राष्ट्रध्वज तिरंगा आम जनतेसाठी विक्रीसाठी ठेवण्यात आला आहे. याबाबतही समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत असून देशाची आनबान शान आणि अभिमान गर्व असलेला राष्ट्रध्वज तिरंगा ही विक्रीसाठी ठेवण्याची वस्तू नसून या देशातील तमाम भारतीयांची आन बान शान आहे. परंतु शासन व प्रशासनाच्या वतीने तिरंगा ध्वज विक्रीसाठी ठेवल्यामुळे जनसामान्यातून विरोधी प्रतिक्रिया उमटत आहेत. तिरंगा राष्ट्रध्वज विकलाच का आणि ज्या ज्या आम जनतेला राष्ट्रध्वज तिरंगा शासन व प्रशासनाने विकला त्यांना त्यांचे पैसे परत द्या, अशी रोखठोक भूमिका भाई गौतम आगळे यांनी R H T C news चॅनलला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे. पाहूया. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव संपूर्ण देश अगदी उत्साहात साजरा करत आहे. निश्चितच ही अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या वेगवेगळ्या विषयावरती आज आपल्यासोबत दिलखुलास चर्चा करण्यासाठी या ठिकाणी बहुजनाची बुलंद तोफ आदरणीय गौतमजी आगळे सर आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण आज भारतामध्ये जे वातावरण चाललेलं आहे त्या वातावरणासंदर्भात चर्चा करणार आहोत. Sir, R H T C news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज सध्या भारतामध्ये स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यात येत आहे, परंतु हा आनंद उत्सव साजरा करत असताना काही चुकीच्याही गोष्टी आज आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. तर काही ठिकाणी तिरंगी ध्वजाचा अवमान होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तिरंगी ध्वजाची संकल्पना काय आहे, की हा तिरंगी ध्वज आहे की हा राष्ट्रध्वज आहे, तुम्हाला काय वाटतं?
सर, सर्वप्रथम आपल्या चॅनलचं R H T C news जे चॅनल आपण ज्या चांगल्या प्रश्नावर तुम्ही माझी मुलाखत घ्यायचा जो तुम्हाला सूचक वाक्य ज्याला आपण अभिनंदन करतो की आपल्याला ते आवडलं, मला आवडलं की आज देशामध्ये जे घडत आहे, चुकीचं घडत आहे, त्याची जाण तुम्हाला वाटली आणि त्याचं खरं उत्तर माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याकडून आपल्याला मिळेल असं आपल्याला वाटल्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे आणि आपल्या चॅनलला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर, पहिले मी वाक्य करेक्ट करतो अगोदर. आपण जे म्हटलात की तिरंगा म्हणजे वाक्याच्यासाठी करेक्ट करतो, कारण आज देशामध्ये हेच वाक्य सगळं प्रचलित चालत आहे आणि तिरंगा शब्द हा कुठलाही ऑफिशियल शब्द नाही, कुठल्याही घटनेमध्ये असा शब्द बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला नाही आहे आणि कुठल्याही कार्यालयाचं परिपत्रक सुद्धा नाही आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यम आर एच टी सी चॅनलच्या माध्यमातून मी आम जनतेला, देशातील सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की सर्वप्रथम हे वाक्य अगोदर करेक्ट करा की तिरंगा नसून हा तिरंगा नाही, त्याच्यामध्ये एक चौथा सुद्धा रंग आहे आणि तो रंग आहे निळा रंग आणि त्या रंगा निळ्या रंगामध्ये अशोक चक्र आहे. म्हणून या देशातील सर्व नागरिकांना, भारतीय नागरिकांना, या सर्वांना माझं आव्हान आहे आणि विनंती आहे की चुकीची जी गोष्ट या ठिकाणी देशामध्ये घडत आहे त्याची वाच्यता कोणीतरी केली पाहिजे असं मला सारखं वाटत होतं, परंतु ही शल्य तुम्हाला जाणवलं आणि तुम्ही या ठिकाणी लगेच तात्काळ माझ्या मुलाखतीला आलात, म्हणून पुन्हा एकदा तुमचा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या देशामध्ये तिरंगा नसून हा राष्ट्रीय ध्वज किंवा राष्ट्रध्वज असा शब्द बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस पंचवीस जुलैला शेवटची या ठिकाणी जे घटनेची जी सभा झाली, संविधान सभा झाली, त्या संविधान सभेमध्ये सांगितलं की ही जे देशाची घटना आहे या घटनेमध्ये जे काही मूलभूत अधिकार आहेत आणि जो जो ढाचा आहे, मूलभूत ढाचा, ज्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ सांगितलं की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जे देशावर आघात होईल असे जे राष्ट्रीय चिन्ह आहेत त्याच्यामध्ये मग या सगळ्या राष्ट्रीय चिन्हाला कुणीही गालबोट लावता कामा नये, त्याची कुठेही गलत चुकीच्या पद्धतीनं त्याचा शब्दप्रयोग झाला नाही पाहिजे, म्हणजे तो देशाचा अपमान होईल, असं शेवटच्या संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ठासून सांगितलं. ठिकाणी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे शेवटचं संविधान सभेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केलं होतं त्याची गरज खऱ्या अर्थानं सर्व नागरिकांनी घ्यावी असं मला वाटतंय. कारण त्यांनी ते सरळ सांगितलं होतं की जे काही मी ह्या घटनेमध्ये दिलेलं आहे त्याची जर तुम्ही तंतोतंत पालन केलं आणि त्याचा जर तुम्ही खऱ्या अर्थानं त्याची जर अंमलबजावणी झाली तर येत्या दहा वर्षामध्ये हा भारत देश सुजलाम सफलाम होईल. आणि जे मी तुम्हाला राखीव जागा दिली आहेत अनुसूचित जाती जमाती ओबीसीसाठी, त्यांची सुद्धा दहा वर्षात जर तुम्ही खऱ्या अर्थानं त्यांची सामाजिक प्रगती, आर्थिक प्रगती जर केली तर त्याची सुद्धा गरज पडणार नाही, असं संविधान सभेमध्ये शेवटच्या पंचवीस नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भाषण करून ती राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या राष्ट्रपतींना या ठिकाणी देशासाठी समर्पित केली होती सव्वीस एक सव्वीस जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला. आज या देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये जी काय व्यवस्था चालत आहे, जे काय व्यवस्था चालवणारे आहेत शासन प्रशासन, या सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची पायमल्ली करत आहेत.
त्याचं उदाहरण म्हणजे त्यांनी जे राजमुद्रा जी होती ती राजमुद्राचं देखील त्यांनी विडंबन केलं आहे. आणि या राजमुद्राच्या विडंबनाच्या बाबतीत काही इंटेलेक्च्युअल क्लासेस, ज्यांना विद्वत्ता आपण म्हणतो, अशा लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्या आदेश दिलेत. ही एक खऱ्या अर्थानं या देशाच्या प्रधानमंत्र्याला लाजिरवाणी गोष्ट आहे असं मला वाटतं.
सर, परभणी जिल्ह्यातल्या सोनपेठ तालुक्यामध्ये तिरंगी ध्वजाला राजकीय पक्षाचे सिम्बॉल असलेली लकीर पाहायला मिळाली. ही पोस्टसुद्धा सोशल मीडियामध्ये व्हायरल होते. तर तिरंगी ध्वजाला राजकीय पक्षाच्या झेंड्याची लकीर, तर हे चुकीचं कुठंतरी होतंय असं तुम्हाला वाटत नाही का?
सर, याच्यामध्ये मला एकच म्हणायचं आहे की या देशाची घटनाच या लोकांना मान्य नाही आणि ही घटना त्यांना मान्य नसल्यामुळे ते प्रयोग करतात आणि ते प्रयोग त्यांनी त्या मी पण सोशल मीडियामध्ये आपण जे म्हटलात ते देखील मी पण सोशल मीडियामध्ये बघितली आणि त्याच्यामध्ये एका राष्ट्रीय पक्षाचं चिन्ह या राष्ट्रीय ध्वजाच्या वर आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. ज्यांनी त्यांनी कुणी ती चूक केली असेल त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे असं मी आपल्या आर एच टी सी न्यूजच्या माध्यमातून या संपूर्ण शासन आणि प्रशासनाला या ठिकाणी आवाहन करतो, विनंती करतो.
सर, देशामध्ये शासन आणि प्रशासनाच्या वतीने तिरंगा ध्वज विक्रीसाठी उपलब्ध केला आणि तिरंगा ध्वज किंवा राष्ट्रध्वज हा विक्रीसाठी ठेवण्याची गोष्ट आहे का?
सर, अतिशय चुकीची बाब आहे. ज्या लोकांनी या देशासाठी बलिदान दिलेलं आहे, जे लोक शहीद झाले त्यांचा खरा अपमान आहे. कारण इतकी गंभीर बाब आहे. राष्ट्रीय ध्वज जर हे लोक शासन आणि प्रशासन, मला देखील अशी उडत उडत माहिती मिळाली की काय काय लोकांनी स्टॉल लावले म्हणून, आणि या ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावलेत शासनाने, ज्या ज्या प्रशासनाने स्टॉल लावून जे ज्यांनी ज्यांनी राष्ट्रध्वजाचं विक्री केली, राष्ट्रध्वज विकला, अशा सगळ्यांची सखोल चौकशी करून ज्यांना ज्यांना विकला त्यांचे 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 पैसे परत करावे आणि ज्यांनी विकला त्यांच्यावर देखील राष्ट्रीय द्रोहाचे गुन्हे दाखल करावेत असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो की ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. देशामध्ये इतकं आपल्याला स्वाभिमान आहे, या देशाच्या स्वातंत्र्यामुळे प्रत्येक गरिबाला देखील स्वातंत्र्य मिळालेलं आहे. जितकं स्वातंत्र्याचा फायदा उच्च प्रभू घेतात, परंतु शोषितांना आज देखील या ठिकाणी या स्वातंत्र्याचा फायदा मिळालेला नाही. त्याचा गैरफायदा मात्र उच्चवर्णीय घेतात आणि भांडवलदार घेतात. असा याचाच परिपाक म्हणजे या भांडवलदाराला हे सुद्धा कळालं नाही की आपण काय विकतोय आणि कशाचे पैसे घेतोय. म्हणजे इतकी यांची बुद्धिमत्ता भ्रष्ट झालेली आहे. म्हणजेच यांना या देशातला त्यांची वाटचाल कशी पद्धतीने चालू आहे या जनतेनं, या नागरिकांनी सत्सद विवेक, ज्यांना जे नागरिक कमीत कमी बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचा अनुयायी म्हणतात किंवा कार्यकर्ता म्हणतात, यांनी भान ठेवणं गरजेचं आहे. कारण आज देशामध्ये काय चाललंय अतिशय वाईट गोष्ट आहे सर. जर फुले आंबेडकर विचार स्वतःला अनुयायी समजत असताल तर या ठिकाणी अनुयायांनी या ठिकाणी अतिशय प्रभावीपणे देश पातळीवर हा मुद्दा उचलला पाहिजे असं मी आपल्या या न्यूजच्या चॅनलमधून सगळ्यांना आवाहन करतो.
सर, इलेक्शनमध्ये राजकीय पक्षांची झेंडे ध्वज घरोघरी मोफत वाटली जातात आणि मग आज राष्ट्रध्वज, ज्यांना आपण तिरंगा म्हणतो किंवा राष्ट्रध्वज म्हणतो, तो राष्ट्रध्वज विकला जातो. या देशातील आम जनता स्वतः विकत घेऊन तिरंगा आनंदाने खुशीने आपल्या घरावर लावू शकते, आपल्या गाडीवर लावू शकते आणि मग तिरंगा विकण्याची संकल्पना किती चुकीची आहे असं मला वाटतं.
सर, मला याच्यामध्ये असं एक आपल्याला म्हणायचं आहे की देशाचे प्रधानमंत्री यांनी ही संकल्पना दोन महिन्या अगोदर सगळ्यांना सांगितली होती की हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, आणि प्रत्येक ठिकाणी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एक संकल्पनाच केली की जे काय होईल त्याचा फायदा गुजरातला मिळाला पाहिजे. आणि या अनुषंगाने त्यांनी मग गुजरातला त्यांच्या जे काही जवळचे भांडवलदार होते यांना त्यांनी ऑर्डर दिली की मी या देशामध्ये घर घर तिरंगा देणार आहे, तर तुम्ही ते सगळे तिरंगा तयार करा. आणि तो तिरंगा त्यांनी तयार करा सांगितला आणि या तिरंग्याचं वाटप शासनाला त्यांनी फुकटमध्ये केलं आहे, परंतु अशी ऐकीव माहिती आलेली आहे की त्यांनी विकला सुद्धा. म्हणजे या देशामध्ये कशाचं विक्री करणार, त्यांनी तर प्रायव्हेटायझेशन सगळं सुरूच केलेलं आहे, सगळा देश विकायला काढलेला आहे, परंतु राष्ट्रीय ध्वज सुद्धा तो विकत आहेत, ही अतिशय लाजवानी गोष्ट आहे.
सर, तुम्ही वंचित शोषित घटकांच्या लोकांसाठी गेल्या अनेक दिवसापासून लढत आहात, हे आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पाहत आहोत. गेल्या वर्षी नगर परिषद कर्मचाऱ्यांचं, रोजंदारी कर्मचाऱ्यांचं तुम्ही आंदोलन केलं सव्वीस जानेवारीला, तेव्हा काही महिला झाडावरती चढल्या. त्या ठिकाणच्या शासन प्रशासनाने आणि राज्यकर्त्यांनी विनंती करून तुमचं पेमेंट अदा केलं जाईल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आश्वासन दिलं. आता सव्वीस जानेवारी गेली, आता पंधरा ऑगस्टही उजळतोय, तरीसुद्धा या वंचित घटकांना, रोजंदारी काम करणाऱ्या मजुरांना न्याय मिळत नाही. या बाबतीत तुम्ही कसं बघता?
सर, खऱ्या अर्थानं आपण फार मूळ मुद्दा उचलला, त्याबद्दल मला खूप आनंद वाटला. कारण मी या शोषितांना, वंचित लोकांना, खरी लढाई वंचिताची लढाई ही खरी वंचित समूह आहे आणि आज संपूर्ण देश या ठिकाणी पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करत आहे. या पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करत असताना देखील या देशातील गोरगरीब शोषित पीडित जनता जी मोलमजुरी करते, स्वतःचं आरोग्य धोक्यात घालून या शहराला स्वच्छतेचं काम करते, असे सफाई कामगारांचं मी आंदोलन पाच जुलै दोन हजार बावीस पासून ते आज एक महिना उलटून गेला तरी देखील या माननीय जिल्हाधिकारी कार्यालय बीड समोर माझं रोज माझे कामगार उपाशी पोटी न राहता काम करून तीन ते सहा धरणे आणि निदर्शने करत आहेत. त्याची दखल शासन आणि प्रशासनाने अद्याप घेतली नाही म्हणून मी दिनांक दहा जुलै दहा ऑगस्टला माननीय विभागीय कार्यालय यांच्याकडे आमरण उपोषण केलं आणि त्या दिवशी मात्र त्यांनी लागलीच पाच वाजता साडेपाच वाजता मला लेखी पत्र जिल्हाधिकारी बीडला त्यांनी निर्देश दिले आणि ते निर्देश दिल्यानंतर मी काल बीडला गेलो आणि त्यांना सांगितलं की दहा तारखेला आमचं उपोषण झालं आणि तुम्हाला बीड जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिलेले आहेत, त्याबद्दल काय केलंय, तर त्यांनी म्हटले सर आता कलेक्टर साहेब मिटिंगमध्ये आहेत आणि त्या दिवशीच सतरा वाजून पंचावन्न मिनिटाला तो जो मेल आलेला आहे तो आम्ही आर डी सी आणि जिल्हा प्रशासन अधिकारी म्हणजे संबंधित अधिकारी या दोघांनाही मेल केला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. आम्ही आर डी सीनाकडे गेलो, आर डी सी देखील त्या मिटिंगमध्ये होते, जिल्हा प्रशासन अधिकारी त्यांच्याकडे होते, ते देखील मिटिंगमध्ये होते. म्हणजे यांना गोरगरिबांच्या प्रश्नावर इतक्या दिवसापासून आंदोलन करून विभागीय आयुक्तांच्या वरिष्ठ कार्यालयाने निर्देश देऊन सुद्धा त्यांनी आज तागायत काहीही केलं नाही. आपण म्हणलात त्याप्रमाणे या सगळ्या मूलभूत गरजा त्यांना किमान वेतन आणि प्रचलित अद्ययावत कामगार कायद्याच्या सोयीसुविधा मिळाव्या म्हणून सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीसला असंच लक्षवेधी आंदोलन केलं आणि त्या लक्षवेधी आंदोलनामध्ये अक्षरशः प्रशासन आणि शासन हतबल झालं आणि त्या तत्कालीन पालकमंत्री यांनी ती दखल घेऊन त्या ठिकाणी बीडचे आमदार झाडावर चढवले, त्यांनी आश्वासन दिलं आणि आश्वासन देऊन त्या महिलांना खाली उतरवलं. आज सहा महिने होऊन गेले तरी देखील किमान वेतन अद्ययावत प्रचलित कामगार कायद्याच्या सुविधा मिळाल्या नाही म्हणून आम्हाला पुन्हा एकदा हत्यार उपसावं लागलं आंदोलनाचं. आज एक महिना उठून गेला, त्याची दखल घेतली नाही आणि झाडाची ज्या झाडावर यांनी आंदोलन केलं त्या झाडाची कत्तल झाली, परंतु सफाई कामगारांना न्याय मिळाला नाही. आणि म्हणून आज आमची अशी मानसिकता झाली आहे की या देशातील गोरगरीब जनतेला परिच्छेद भारतीय संविधान भाग तीन त्याच्यामध्ये अनुच्छेद बावीस ते सव्वीस मध्ये शोषणाचा अनुच्छेद तेवीस दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी या सर्व वंचित लोकांना ज्याला आपण वेठबिगारी म्हणतो अशी वेठबिगारी करण्यास कायद्याने बंद गुन्हा आहे असा कायदा असताना देखील हे सर्व लोक शासन प्रशासन मिळून या ठिकाणी वंचित समूहाला, गोरगरीब जनतेला या ठिकाणी या स्वातंत्र्याचा आजही आम्ही कुठेतरी पारतंत्र्यात आहोत. आजही स्वातंत्र्याचे किरण आमच्या या गोरगरिबापर्यंत, या वंचित समूहापर्यंत आलेलं नाही असं आम्हाला या ठिकाणी म्हणावं असं असं वाटतं.
या ठिकाणी स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना काही भावनिक प्रश्नांना आदरणीय गौतमजी आगळे सर यांनी स्पष्ट स्पर्श केला आहे. यामध्ये तिरंगा ध्वज तथा राष्ट्रध्वज ही एक विक्रीसाठी असलेली गोष्ट किंवा मालमत्ता नाही, याचं सुद्धा भान शासन आणि व्यव प्रशासन व्यवस्थेने ठेवणं गरजेचं आहे. ते भान या ठिकाणी घेत ठेवलेलं दिसत नाही आहे. राष्ट्रध्वज सुद्धा त्यांनी कमर्शियल माइंडनी विक्रीसाठी ठेवला आणि सर्वसामान्य जनतेकडून सुद्धा दहावीस रुपये या ध्वजाच्या रूपाने या व्यवस्थेने घेतलेले आहेत. खऱ्या अर्थानं ही एक खदखद आहे की ज्या ज्या लोकांची पैसे तिरंगा ध्वज घेऊन यांनी घेतली ती त्यांना परत करावीत अशी रोखटोक भूमिका या ठिकाणी आदरणीय गौतमजी आगळे यांनी मांडली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, परभणी जिल्ह्यातील सोनपेठ या भागामध्ये प्रशासनाच्या वतीने सर्वसामान्यांना जो ध्वज देण्यात येणार होता राष्ट्रध्वज, त्या ध्वजावर राजकीय पक्षांच्या चिन्हाची कुठेतरी लक लकीर असलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळालं. ही बातमीसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाली. मग एरवी जुजबी गोष्टीसाठी देशप्रेम दाखवणारी ही जी शासन प्रशासन व्यवस्था आज झोपली का असा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्यांना पडल्याशिवाय राहत नाही. कारण राष्ट्रध्वजाला एखाद्या राजकीय पक्षाची लकीर राष्ट्र चिंबोलाची लागते आणि ही व्यवस्था उघड्या डोळ्यांनी बघते. ही खदखद कुठेतरी आगळे सरांनी बोलून दाखवली. त्यानंतर या देशातील रोजंदारी कामगार गेल्या एक वर्षापासून या शासन प्रशासनाला लढा देतोय, तरीसुद्धा त्यांना न्याय भेटत नाही. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची किरणे आमच्यापर्यंत पोहोचलीत का नाही याची उणीव या ठिकाणी निश्चित जाणवते. या ठिकाणी अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करत असताना, कारण या तिरंगी ध्वजाला आमच्या पूर्वजांची, क्रांतिकारी या ठिकाणच्या राष्ट्रभक्तांची या ठिकाणी रक्तानं माखलेली लकीर आहे. म्हणून हा राष्ट्रध्वज हा साधासुद्धा राष्ट्रध्वज नाही आहे. ज्या ज्या पूर्वजांनी, क्रांतिकारकांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या सर्व क्रांतिकारकांच्या कुटुंबांना, क्रांतिकारकांना R H T C news चॅनलच्या वतीनं या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त मानाचा क्रांतिकारी सॅल्यूट. जय हिंद. R H T C news network, Parli.